वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षताई रुपवते यांची पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी त्यांनी मी जिंकणारच या आत्मविश्वासाने शिर्डी लोकसभा निवडणुकीमध्ये उतरले आहे, असा विश्वास व्यक्त केला आहे.
वर्ग फक्त आपल्या मतदारसंघात नाही, पूर्ण महाराष्ट्रात आहे. त्यामुळे ते काय निर्णय घेतात किंवा ते कोणाला सपोर्ट करतात, जसं तुम्ही म्हटलं की ते अपक्ष आहेत, त्यामुळे तो त्यांचा प्रश्न आहे. पण निश्चितच मी जसं म्हटलं की मी सगळ्यांनाच अप्रोच करणार आहे की माझी शेवटची संधी होती राजकीय, यापुढे जर डिलिमिटेशन संपल्यानंतर आम्हाला इथे संधी नाही लोकसभेसाठी. त्यामुळे मला ज्यांना ज्यांना भेटून शक्य आहे, दादाला पण मला भेटलं तर मी नक्की त्यांना ते सांगणार की तुम्ही मदत करा, ते करायचं त्यांचा निर्णय असेल. लोक जेव्हा बघायला लागतात तेव्हा तेच वाट बघतील की बाबा आता तिसरा पर्याय आला आणि जो हवा होता तो पर्याय आला, तर चिन्ह काय लोक शोधून घेतील. आणि राहिला प्रश्न की जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचावं, तर अगदी प्लॅन एफर्टने आम्ही ते करत आहोत. सोशल मीडियाची चांगली टीम त्याच्यामध्ये काम करणार आहे. आपण सगळे पत्रकार बांधव मला त्याच्यामध्ये सहकार्य करणार आहात. त्यामुळे चिन्ह पोहोचवायला कठीण होईल असं मला वाटत नाही. पण हो, लोकांनी जो पर्याय म्हणजे हे पण नको आणि हे पण नको, जबरदस्ती कोणाला तरी वोटिंग करायची किंवा मग मोठ्याला द्यायचं, त्यापेक्षा एक सक्षम पर्याय आणि आपल्याला आपल्या विचारांना पटणारा जर पर्याय मिळाला तर लोक स्वतःहून त्याच्याकडे यायला वेळ लावणार नाही. त्यामुळे मला तशी काही चिंता वाटत नाही. मी खरंच सांगते, म्हणजे जेव्हा मी साहेबांना राजीनाम्याचं पत्र दिलं तेव्हा साहेबांनी स्पष्ट सांगितलं की तू कशातून करू नको. ते शेवटी माझे वडील झाले, ते त्यांना जे योग्य माझ्यासाठी वाटलं त्यांनी सांगितलं. त्यामुळे एवढं स्पष्ट सगळं सांगितल्यावर जर तुम्ही असं म्हणणार असाल की मदत करतील वगैरे, तर मला वाटत नाही तसं ते काही उघडपणे बोलतील किंवा करतील असं मला वाटत नाही. पण हो, एवढंच मी सांगते की जी भूमिका मी घेतली आहे किंवा मी ती का घेतली हे मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं. त्यामुळे तसं काही ते करतील काय करतील हे मी आता तसं मी नाही सांगू शकत, हे करते तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे. पण हे जे एक वातावरण बनवलं जातंय ना की आमच्या मागे काहीतरी अदृश्य शक्ती आहे किंवा काहीतरी आहे, मी अगदी प्रामाणिकपणे सांगते की अशा पद्धतीने काम करणारी मी कार्यकर्ती नाही. माझ्या कुटुंबाचा तसा इतिहास नाही. त्यामुळे तशा कुठल्याही भानगडीत न पडता जनतेची शक्ती माझ्या मागे आणि त्या हिमतीवर मी पुढे जाणार. कुठली पक्ष संघटना वाढण्यासाठी जर आपल्याला मदत होत असेल आणि पक्ष संघटना जर चांगल्या मूल्यांना आणि संविधानाला मानणारी असेल तर त्याच्यात काही हरकत नाही.
मी जसं म्हटलं सुरुवातीलाच की माझ्या मागे जनता आहे असंच मी समजून पुढे जात आहे. महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांमध्ये, म्हणजे मी त्या प्रक्रियेत होते म्हणून सांगते, जेव्हा आपण कॅन्डिडेट म्हणून काम करतो तेव्हा सगळ्यांना आपण एकत्र घेऊन काम केलं पाहिजे, सगळ्यांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन काम केलं पाहिजे. निवडणूक सुरू व्हायच्या आधीच जर वाकचौरे साहेब 10 ठिकाणी फिरताना हे म्हणतात की काँग्रेसचं अस्तित्वच नाही मतदारसंघात, अशी स्टेटमेंट आहे त्यांची, तुम्ही पत्रकारांनीच बघितलं असेल, छापलेलं असेल, तर मग त्या पक्षाच्या लोकांनी तुमच्यावर कसं काम करायचं हा पहिला मुद्दा. तुम्ही जेव्हा त्या पक्षामध्ये किंवा त्या आघाडीमध्ये एवढ्या सगळ्या पक्षांच्या सोबत काम करत असाल तर तुम्ही सगळ्यांना कॉन्फिडन्समध्ये घेतलं पाहिजे. आणि सगळ्यांना तर सोडा, तुम्ही स्वतःच्या पक्षाच्या लोकांना कॉन्फिडन्समध्ये घेतलं पाहिजे असं मला वाटतं. त्यांच्या मिटिंगामध्ये काय होतंय, चप्पल फेक होते, गालीगलौज होते, तुम्ही स्वतः पत्रकार दाखवताय. त्यामुळे कोणाचं तरी ते हे करण्यापेक्षा कॅन्डिडेट म्हणून आपण सगळ्यांना टीम वर्कनी घेतलं पाहिजे, हा माझं प्रामाणिक मत आहे. त्यांनी इतक्या बदलल्या आहेत की तुम्ही आज जे बोलताय तुम्हाला एक पटते की नाही त्यांनी बघून बघा. म्हणजे 5 वर्ष आधी जेव्हा 10 वर्ष आधी 14 मध्ये जेव्हा उद्धव ठाकरे साहेब स्वतः संगमनेरमध्ये आले त्यांनी गद्दार म्हणून त्याचा उल्लेख केला आणि काल आदित्य साहेबांना म्हणावं लागतंय की नाही ते गद्दार नाही. म्हणजे असं काय झालं या 10 वर्षात की त्यांनी एक सर्टिफिकेट लगेच द्यावं लागलं. त्या 10 वर्षामध्ये 10 वेळा कुठे कुठे फिरून आम्ही सगळ्या पक्षांना, आम्ही स्वतः तुम्ही सगळ्यांनी बघितलं. त्यामुळे माझ्यावरती अशी टीका वगैरे करण्याच्या ऐवजी स्वतः तुम्ही काय करता याच्याकडे मला वाटतं त्यांनी बघावं. ज्या 3 पक्षांना एकत्रित घेऊन आज तरी वंचितमध्ये नवीन कार्यकर्ते तरी एवढे लोक माझ्यासोबत जोडले गेलेले, 3 पक्ष तुमच्यासोबत आहेत, 2 आमदार तुमच्यासोबत आहेत, एवढी सहकारी यंत्रणा तुमच्यासोबत आहे, तरी तुम्हाला जर वाटत असेल की कुठला तरी अजूनही हातच मदत करतो काय, तर मग तुमच्या कॉन्फिडन्समध्ये कुठेतरी ते कमतरता आहे. आणि मी जो निर्णय घेतला तो मी एका रात्रीतून घेतलेला नाही. मी वारंवार हे सांगत होते महाविकास आघाडीला की हा तुमचा कॅन्डिडेट चुकलेला आहे, हा निर्णय चुकलेला आहे, तुम्ही मागे घ्या तो निर्णय. ते घेतलं नाही, त्याच्यामुळे मला हा पर्याय करावा लागलेला आणि मला तो पर्याय योग्य वाटला. मी कन्व्हिन्स आहे की मी बरोबर निर्णय घेतला. भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना कुठेतरी आत्मपरीक्षण करायची गरज आहे असं मला वाटतं. हे इतक्या वर्षांमध्ये अनेक मुद्दे समोर येत आहेत, म्हणजे प्रामुख्याने शेतीप्रधान असलेल्या या मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न तर आहेतच, पाण्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे जे धान्य पिकते किंवा कांद्यासारखा एक प्रोडक्ट आहे त्याच्यासाठी स्टोरेजचा एक फॅसिलिटी पाहिजे. आता मी परवा एका इंटरव्ह्यूमध्ये ऐकलं की कोल्ड स्टोरेज बनवलंय, हे बनवलंय, पण जेव्हा आम्ही तालुक्याच्या ठिकाणी फिरलो तेव्हा आम्हाला कुठली तशी यंत्रणा दिसली. त्यामुळे प्राधान्याने ह्या काही गोष्टी करणं गरजेचे आहे. त्याचबरोबर शैक्षणिक काही गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये आपण काम करू शकतो. म्हणजे आपल्याकडे नक्कीच शाळांची सिस्टम आहे किंवा जिल्हा परिषदच्या शाळा, पण ते कसं अजून अधिक चांगल्या होऊ शकतील. सो मोठे मोठे मुद्दे जे आहेत त्याच्यावरती नक्कीच काम करायची गरज आहे. आपल्याकडे एकूणच ग्रामीण भागातली जी हेल्थ सिस्टम आहे किंवा आरोग्य सेवा आहे त्याच्यावर पण खूप गरज आहे. कारण आम्ही जेव्हा जातो तेव्हा दिसतं की काही काही ठिकाणी उपलब्ध नाही आहे, डॉक्टर्स नाही आहेत, नर्सेस नाही आहेत, साहित्य नाही, खूप गोष्टी आम्ही बघितलेल्या आहेत. त्यामुळे ह्या बेसिक ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती तर नक्कीच आपण काम करू इच्छितो. पण त्याचबरोबर जे मतदार आहेत, ज्याच्यामध्ये युवक मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांच्या म्हणजे त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांना नवीन काही नोकरी धंदे उपलब्ध होण्यासाठी काय अजून आपल्याला करता येईल. महिला ह्या 50% आहेत. 50% म्हणजे 16.5 लाख जर म्हटलं तर तेवढ्या निम्म्या महिला, त्या महिलांच्या संरक्षणापासून त्यांना दोन पैसे कमवण्यासाठी काय आपण यंत्रणा उभी करू शकतो, असे काही प्रयत्न आपण निश्चितच या पुढच्या काळामध्ये करू शकतो. आणि माझ्या डोक्यात एक विचार आहे की जेव्हा मी या सगळ्या लढाईत उतरेन तेव्हा एक ब्लू प्रिंट किंवा एक डॉक्युमेंट, माझं काय आहे विजन या पूर्ण मतदारसंघासाठी ते घेऊन येईल. समाज घटकासाठी म्हणजे OBC असो, SC असो, मराठा समाज असो, NT असो, VJNT, सगळ्यांसाठी ॲटलिस्ट उल्लेख केला गेला आहे. आणि त्यातल्या त्यात ही खूप क्रांतिकारी गोष्ट आहे, कारण ते जर झालं नाही तर आपण सगळं सर्वसमावेशक आहोत हे म्हणण्याचा अधिकार त्याला राहत नाही. तो पहिला मुद्दा जाहीरनाम्याबद्दलचा. दुसरा जो विषय आहे तो म्हणजे वारंवार असं म्हटलं जातं की उमेदवारी जाहीर करताना बाजूला जात लिहितात, पण आज महाराष्ट्राचं का देशाचं राजकारण तुम्ही बघा, जातीशिवाय कुठली निवडणूक होते किंवा जातीच्या समीकरणाशिवाय कुठली निवडणूक पार पडते एवढाच फरक आहे. बाकी पक्ष छुपा करतायत आणि प्रकाश आंबेडकर साहेब स्वतः जात लिहून सांगतायत की हो बाबा आम्ही या जातीचा उमेदवार दिला. त्यामुळे कुठेतरी जे ते बोलत आहेत किंवा विचार करतायत ते त्यांच्या ऍक्शन्समध्ये दिसतंय आणि तेच मला वाटतं जाहीरनाम्यामध्ये दिसलेलं आहे. जर सत्ता आली तर त्या गोष्टी जर झाल्या तर हे सगळे समाज घटक जे आहेत त्याचा समावेशक एक जाहीरनामा आहे असं मला वाटतं. म्हणजे तीन पिढ्यांचा काँग्रेसचा इतिहास आहे. एखाद्याला पाडण्यासाठी किंवा एखाद्याची मतं खाण्यासाठी मी एवढा निर्णय घेईल का मोठा, हा प्रश्न सुज्ञ नागरिकांनी स्वतःच करावा. म्हणजे जर मला त्याच्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह दिसत असेल तर मी हा निर्णय घेईल, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे एखादी निवडणूक तुम्ही जेव्हा लढता तेव्हा कोण माणूस हारण्यासाठी निवडणूक लढतो? ह्या निवडणुकीमध्ये आम्ही कॉन्फिडेंटली जिंकण्यासाठी उतरलेलो आहोत. त्यामुळे तो प्रश्न येत नाही की हा पडतो का तो पडतो, मी जिंकणार आहे या कॉन्फिडन्सनी मी त्याच्यामध्ये उतरलेली आहे. आणि बी टीम वगैरे या गोष्टी आता ना खूप जुन्या झाल्या, आता नवीन काहीतरी विरोधकांनी शोधून घ्यावं, कोण कोणाची बी टीम आहे आता विरोधकांनी खरंच मला वाटतं स्वतःही विचार करावा. ज्या वंचित बहुजन आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी 7 ठिकाणी काँग्रेसला बिनशर्त पाठिंबा दिलाय, तो पाठिंबा काँग्रेसनी अजून डावललाय का? म्हटले का नका देऊ, नाही दिला. सुप्रियाताई सुळे, बारामतीचं इलेक्शन हे बीजेपीनी नॅशनल अजेंडा बनवलाय. आज बीजेपीचा प्रत्येक मंत्री त्या मतदारसंघात येतो. तिथे जर वंचित बहुजन आघाडी सुप्रियाताईंना पाठिंबा देत असेल तर तुम्ही कुठल्या तोंडाने याला भाजपची बी टीम म्हणतात? त्यामुळे आता हे पुराणे फॉर्म्युले झाले, काहीतरी नवीन शोधा की ज्यांनी पब्लिक पण थोडी इम्प्रेस होईल. त्यांना माझं रेझिग्नेशन दिलं आणि त्यांना माझी कारणंही सांगितली की माझी भूमिका काय आहे, माझी भूमिका स्पष्ट केली. साहेबांनी नक्कीच हे सांगितलं की हे करू नकोस, काँग्रेसमध्ये चांगलं फ्युचर आहे, पण माझा निर्णय झालेला होता.
बाळासाहेब थोरात सोबत कोणी तुम्हाला काही काँग्रेसचा वरिष्ठ काही कोणी?
नाही.
फक्त बाळासाहेब. ते असं त्यांचं जयंत वाघांचं असंही म्हणणं आहे की काही लोक खूप महत्वाकांक्षी असतात, त्यांना काँग्रेसमध्ये जो जनाधार होता तो वंचित बहुजनमध्ये असेल असं जयपाल म्हणतात. की जसं तुम्हाला काँग्रेसमध्ये जनाधार होता तसं
मी त्यांच्याबद्दल वैयक्तिक टीका टिप्पणी बिलकुल करू इच्छित नाही, ते सिनियर आहेत. पण मी पक्ष संघटनेत गेली 17 वर्ष स्वतः काम केलं. जयंत साहेब आत्ताच अध्यक्ष झाले, त्यांना शुभेच्छा आहेत माझ्या. पण काँग्रेस पक्षात जनाधार आहे, लोकांमध्ये जनाधार आहे, समाजात आहे, हे निवडणुकीच्या निकालात कळून येईल. त्यामुळे पक्ष बदलल्यामुळे तसा काही प्रॉब्लेम होईल असं मला वाटत नाही. किंबहुना मला जो प्रतिसाद पक्ष बदलल्यानंतर मिळाला तो फार वेगळ्या पद्धतीचा आहे आणि तो पॉझिटिव्हली निवडणुकीत दिसेल असं मला वाटतं.
ते आता
त्यांनीच एक टॅगलाईन बनवली, ना आजी ना माजी, 2024 मध्ये उत्कर्षाताई मारणार बाजी. त्याच एका टॅगलाईनवर मी पुढे जाते आणि सगळ्यांनी बघितलं आहे की नेमकं या मतदारसंघामध्ये आजी माजी आमदारां खासदारांचं काय काम झालेलं आहे आणि आताही जेव्हा तिकीट मिळालं आहे त्याच्यानंतरही कुठल्या मुद्द्यांवर बोलत आहे, लोकांचे काय प्रश्न मांडतायत, की एकमेकांवरच चिखलफेक सुरू आहे. त्यामुळे लोक आता सुज्ञ आहेत आणि त्यांचा कुठेतरी निश्चय झालेला दिसतोय की नवीन चेहऱ्याला आता संधी देणार नाही.
सत्यजित तांबेंनी अपक्ष निवडणूक लढवली नाही.
दादांशी तसं काही बोलणं झालेलं नाही. दादांची निवडणूक ही फार वेगळ्या पद्धतीची होती आणि ती पदवीधर मतदारसंघाची मिळून 5 तालुके जिल्ह्यांची मिळून होती, आपले 6 तालुके आहेत फक्त. माझी परिस्थिती वेगळ्या पद्धतीची आहे. गेले सलग 20-25 वर्ष या एका गोष्टीसाठी आपण प्रयत्न करत आहोत आणि कुठेतरी शेवटची संधी असताना डावललं गेलं म्हणून ही एक स्टेप आपण घेतलेली आहे. त्यामुळे दादांशी त्या संदर्भात काही चर्चा माझी झालेली आहे.
काही त्यांचं मार्गदर्शन घेण्यात आलं.
मार्गदर्शन घेण्यासाठी मला काही गरज वाटली तर मी कोणाचंही मार्गदर्शन घ्यायला मला वाटतं उभा आहे. आपण अजूनही लोकशाहीत आहोत, त्यामुळे असं एका कोणाचं किंवा याचं मार्गदर्शन घ्यायचं मला अजूनही तरी वाटत नाही. मला गरज लागली तर मी ज्याच्या कोणाचा गरज पडेल त्याची मी घेईन. पण सांगते की मी जिल्ह्यामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहे आणि आज मी हे स्टेप घेत असताना, ही पाऊल उचलत असताना अनेकांच्या मनात हा प्रश्न आहे की एवढं मोठं पाऊल कसं उचललं. त्यामुळे मी माझ्या पद्धतीने सगळ्या नेत्यांना भेटणार आहे, सगळ्या नेत्यांना माझी भूमिका समजावून सांगणार आहे आणि तुमच्या जिल्ह्याची मुलगी आहे, तुम्हाला जी मदत करणं शक्य आहे, ही एक ओपन भूमिका मी आज प्रेसमध्ये आणि आज नाही, मी सातत्याने मांडत आहे. कारण सगळ्यांची काही ना काही संबंध, पिचड साहेब असो, लहामटे साहेब असो, इथे कालेकोळे साहेब असो, गडाख साहेब असो, सगळ्यांचे फॅमिली रिलेशन राहिले. त्याचा मतलब हे येत नाही की ते मला मदत करतील, पण माझी कार्यकर्ती म्हणून एक अपेक्षा एवढीच आहे की त्यांनी भूमिका समजून घ्यावी, एवढंच.
तुम्ही उमेदवार
आपण मोस्टली 24 तारखेला करणार आहोत. त्याच्याबद्दलच्या एक तांत्रिक ज्या गोष्टी आहेत त्या पूर्ण झाल्या की मी अनाउन्समेंट करेन की नेमका कुठला दिवस, पण 24 तरी आपण सध्या आपण मानायचं.
मतदारसंघ मोठा.
मतदारसंघ फारच मोठा आहे आणि त्या अनुषंगाने सगळ्या तालुक्यांमध्ये जे कार्यकर्ते आहेत, वंचित बहुजन आघाडीचे असो किंवा आमचे सगळे कार्यकर्ते जे असो, जे समाज असेल किंवा इतर समाजाचे सगळे आत्ता जे पाठिंबा द्यायला पुढे येत आहेत, त्या सगळ्यांच्या माध्यमातून नियोजन आपण ऑलरेडी सुरू केलेलं आहे. सर्वात मोठं तर आपलं पहिलं फॉर्म भरतानाच आपण बऱ्यापैकी लोक येतील असा एक प्रयत्न करू. कार्यकर्त्यांची इच्छा आहे, कारण शेवटी दोन्हीही पर्याय चांगले नाहीत. जेव्हा हार एका जनतेने धरला तेव्हा कुठेतरी हा एक पाऊल उचलण्यासाठी मी हिंमत केलेली आहे आणि म्हणून जनतेचे उमेदवार जर ते सामोरे जातील तर जनता नक्कीच साथ देईल. नियोजनाचं म्हणाल तर या सभेसाठी आपण प्रयत्न करत आहोत की बाळासाहेब आंबेडकर किंवा कोणी सिनियर नेते आमचे येऊ शकले तर त्याच्याबद्दल, पण निश्चितच एक मोठी सभा किंवा दोन सभा मतदारसंघामध्ये आपण बाळासाहेब आंबेडकरांच्या घेणार आहोत. त्यांचं एकूणच कार्यक्रम बघता माझा कौल हा जास्तीत जास्त छोट्या छोट्या भेटीगाठींवर राहील आणि जितकं मी लोकांपर्यंत पोहोचू शकेल, जास्त तामझाम न करता, शोषा न करता, प्रत्येकाला भेटून प्रत्येकाशी बोलायचा जिथे मला चान्स मिळेल तो मी प्रयत्न करणार.
तुम्ही काँग्रेस पक्षात अनेक दिवस काम केलं, शेवटी अनेक वर्ष, सॉरी.
अनेक वर्ष. जन्म घेत होते, कारण सोडायला कधीही मनात दुःखच असतं आणि आजही आहे आणि ती सल कायम राहील. कारण मला अपेक्षा होती की जिथे मी काम केलं त्या लोकांनी मला न्याय दिला पाहिजे, पण कुठेतरी ते झालं नाही आणि त्याच्यामुळे ही एक स्टेप घ्यावी लागली. पण ज्या दुसऱ्या पर्यायाकडे आज आपण आहोत किंवा मी गेलेले, तो पर्याय माझ्यासाठी काही नवीन नाही. वैचारिकदृष्ट्या चळवळीमध्ये संविधान मानणारे आम्ही सगळे लोक, संविधानासाठी लढणार लोक, त्यामुळे वैचारिकदृष्ट्या कुठेतरी एकाच कुटुंबात मी आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल त्यांच्यासोबत माझ्या आजोबांनी काम केलं, दादासाहेब आजोबासोबत आज मला त्यांच्या पणतूसोबत मला आज काम करावं संधी मिळते, ही माझ्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. बाळासाहेब आंबेडकर असतील, त्यांनी ज्या पद्धतीने या सगळ्या उमेदवारासाठी मला एक पॉझिटिव्ह फीडबॅक दिला आणि ज्या पद्धतीची जबाबदारी आज टाकली त्याच्याबद्दल पण मला कौतुक वाटतं आणि त्यांचे मी आभारही मानते.